म्हणलं माझ्या कान भाजी बाजार तिची काय केलं मला.
अगं बाय.
बस तिला खाली. खाली बस. हे आळूचं पान.
ही आलूची पानं आणली ना.
हा.
हे बघ ही मकाचे कणस आणि हे बघ ह्या घेवड्याच्या शेंगा.
शेंगा. घेवड्याच्या शेंगा.
ते आता निवडायला लागते ना. आणि हे एवढी सारी टोमॅटो.
हे टमाटे.
किती पळाले ग ते.
लय पळाले ना गाय म्हणायला पळत आहेत इकडून तिकडं, तिकडून इकडं. बाजाराचा नाही तपास त्याला.
हे टमाटर जास्ती निघतात काय?
हा, त्यांना देठ असले तरच लोक घेतात, नाही तर घेत नाहीत त्याला.
देठ लागत.
मी आता हे खुडून आणले ते सगळे देठ त्याची.
म्हणजे देठच पाहिजे का?
देठ येतात त्याला आपोआप.
मग सुकत नसते देठानं.
देठाने सुकत नाहीत काय.
हा, नाही ध्यानात आलं लगेच.
ए, लहान आहे बाईला पण मकाचं कणीस ठेवा बरं का, तिला लई आवडत आहे हा.
हा, द्यायचं ना तिला.
हा ना, माझ्या आपाला तर लईच आवडायचे कणस.
त्या बापाला तर लईच आवडत होते.
लई आवडायचे कणस.
हे तुझ्या यायला देते आवडत.
लहान्या बाईला बारीक ठेवलं बाईनं.
बारीक नको ग बाई, मोठं दे.
नाही नाही, हेच देते ना.
बारीक.
हा.
आपा असत आपण एकीला एकही दिलं नसतं, आपण हे सगळे खाल्ले असते.
बाजू बाजू दे सरे, बाजू दे.
ओके बाई.
ते सुकल्यात का पण?
अगं मग ते आणून 2-4 दिवस झाले.
असं आहे.
पण मला ते नंतर आठवलं की मला इकडे यायचंय ना, मग म्हणलं बाया बापाला लय आवडत होतं, आया तरी खातील, बापासाठी तर आणीतच होते, तर त्यांना घेऊन येऊ.
बरं झालं आणले, खाल्ले, खातो आम्ही. शेंगाला शेंगा वाल चांगला आहे ना?
हा, माल चांगला आहे माझा, चांगला आहे, चांगला आहे.
शेंगा येतात चांगलं भरपूर.
हा, शेंगा.
टमाट्याला बाजार आहे का?
बाजारच नाही ना त्याला. तेच म्हणलं टमाट्याला बाजार होय तर काय आहे शेतकऱ्यांचं.
आग बाई, टमाट्याला बाजार होता, पण तो टमाट्याचा ती बाजार गेला. तीन कणस आणल्या तिघींना बस.
ते सगळ्यात मोठं माझं.
हा, सगळं तुझं येईल.
माझं.
हे माझं.
हा.
हे तुझं यायचं.
अर्धे अर्धे करून सगळे खा.
ती आता व्हिडिओत बघणार आहे. ती जरी इथं नसली ना तरी व्हिडिओत बघणार आहे ती.
हं?
तिचं कणीस कोणतं आहे ती बरोबर बघणार आहे.
हे माझं आहे ना.
हा.
हे बाईक कणीस माझं आहे.
आमच्या बाईचा आणि त्यांचा काय बघा, चॅनल बघा, युट्यूब बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.
झाला.